औरंगजेब हा उत्तम प्रशासक होता. त्याच्या राजवटीत भारताची सीमा ही अफगाणिस्तान आणि बर्मा देशापर्यंत होती. भारताचा जीडीपी सुद्धा चोवीस टक्के इतका होता. समाजवादी पार्टीचे नेते अबू आझमी यांनी केलेलं हे स्टेटमेंट. खरं तर Chhava चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर Chhatrapati Sambhaji Maharaj आणि त्यांच्या इतिहासाबाबत अनेक उलटसुलट चर्चा सुरू आहेत. आधीच प्रशांत कोरटकर छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करून फरार झाल्यामुळं मोठा राजकीय तणाव पाहायला मिळतोय. हे कमी होतं म्हणून अशा तापलेल्या वातावरणात आमदार अबू आझमी यांनी चक्क विधिमंडळातून औरंगजेबाचे गोडवे गायल्यामुळं पुन्हा एकदा वादाला तोंड फुटलंय. Chhava चित्रपटातून औरंगजेबाचा दाखवलेला इतिहास वेगळा असून अबू आझमी यांनी औरंगजेब हा उत्तम प्रशासक राजा असल्याचं सांगून नेमकं काय साध्य केलंय? औरंगजेब या ऐतिहासिक पात्राविषयी इतका संभ्रम काय? औरंगजेब खरंच चांगला होता की वाईट? औरंगजेबाचे गोडवे गाऊन अबू आझमी यांनी खरा इतिहास सांगितला की त्यामागं त्यांची काही राजकीय खेळी होती? सगळं सविस्तर समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सगळ्यात आधी बघूयात अबू आझमी नेमकं काय म्हणाले. तर राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला आजपासून सुरुवात झाली. यावेळी समाजवादी पक्षाचे नेते अबू आझमी हे देखील विधानभवनात दाखल झाले होते. त्यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी औरंगजेबाबद्दलची मुक्ताफळे उधळली. औरंगजेब हा उत्तम प्रशासक होता. औरंगजेबाच्या काळात भारताची सीमा अफगाणिस्तान आणि बर्मा देशापर्यंत होती. त्या काळात आपला तो जीडीपी चोवीस टक्के होता. भारताला सोने की चिडिया म्हटलं जायचं. त्यामुळं इंग्रज भारतात आले. देशात सध्या औरंगजेबाची प्रतिमा चुकीच्या पद्धतीने रंगवली जात आहे. औरंगजेबाने त्याच्या काळात अनेक मंदिरं बांधली होती. औरंगजेब हा क्रूर प्रशासक नव्हता. त्या काळातील लढाई ही धर्मासाठी किंवा हिंदू मुस्लिम अशी नव्हती, अशी मुक्ताफळं अबू आझमी यांनी उधळली. अबू आझमी यांच्या या वक्तव्यानंतर वाद न झाला तर नवलच. भाजपचे आमदार राम कदम यांनी कडक शब्दात अबू आझमी यांच्यावर प्रहार केला. अबू आझमी यांना इतिहास माहिती नाहीये, त्यांचे वक्तव्य चुकीचे आहे. उद्या ते सभागृहात येतील तेव्हा मी त्यांना इतिहासाचं पुस्तक देणार आहे, असं राम कदम यांनी म्हटलंय. औरंगजेबानं आमच्या छत्रपती संभाजी महाराजांना कशा प्रकारे कैदेत ठेवलं होतं, त्याचा कशा प्रकारे अनन्वित छळ झाला होता, हे अबू आझमी यांना माहिती नाहीये का, असा सवालही राम कदम यांनी उपस्थित केला. ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांनीही अबू आझमी यांचा समाचार घेतला. भाजप कोश्यारींनी सुरू केलेली परंपराच अबू आझमी पुढे घेऊन जात आहेत, तेव्हा सर्वांवर कारवाई व्हावी अशी भूमिका आदित्य ठाकरे यांनी मांडली. कुणी असं वक्तव्य करत असेल तर मुख्यमंत्री कारवाई करतायत का याकडे आमचं लक्ष आहे. जे चुकतील त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. महाराजांचा अपमान झाला तर संबंधित व्यक्तीवर कारवाई करण्यासाठी कायद्याची गरज लागते, असा खळमरी सवाल करत अबू आझमी, सोलापूरकर आणि कोरटकर या तिघांवर कारवाई झालीच पाहिजे, त्यांना बेड्या ठोकल्याच पाहिजेत अशी भूमिका आदित्य ठाकरेंनी मांडली. तर जो औरंगजेबाचा उदात्तीकरण करत असेल त्याच्या विरोधात राजगृहाचा गुन्हा दाखल व्हायला हवा, असं विधान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. अबू आझमी जर असं बोलत असेल तर त्याच्यावर कारवाई व्हायलाच हवी, असंही शिंदेंनी म्हटलं. खरं तर अबू आझमी यांनी औरंगजेबाचे समर्थन करण्याची ही काही पहिलीच वेळ नाहीये.
यांनी यापूर्वीही औरंगजेबाचे समर्थन केलं होतं. दोन हजार तेवीस मध्ये औरंगजेबाला पाठिंबा दिल्याबद्दल त्यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली होती. धमकीनंतर त्यांनी त्यावेळी मुंबईतील कुलाबा पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर दाखल केला होता. मुळातच abu azmi यांचं राजकारण कुलाबा विधानसभा मतदारसंघाच्या जोरावरच उभं राहिलं. आज महाराष्ट्रातील समाजवादी पक्षाची जी काही छोटीशी ताकद आहे ते खास करून मुस्लिम पट्ट्यातच आहे. abu azmi आणि रईस शेख हे समाजवादी पार्टीचे दोन आमदार अनेक वर्षापासून जिंकून येत आहेत, हे सुद्धा मुस्लिमांच्या पाठिंब्यावर. कारण abu azmi यांचा शिवाजीनगर मानखुर्द आणि रईस शेख यांचा भिवंडी पूर्व विधानसभा मतदारसंघ हा मुस्लिम बहुल मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. मतदारसंघातील मुस्लिमांच्या पाठिंब्याच्या जोरावरच समाजवादी पार्टीचं अस्तित्व टिकून आहे. सध्याच्या राजकीय परिस्थितीत मुस्लिम जनता ही बिथरलेली दिसते. या बिथरलेल्या जनतेला खुश करण्यासाठीच अबू आझमींनी औरंगजेबाचे गोडवे गायले असल्याचं म्हटलं जातंय. abu azmi यांनी औरंगजेबाचं कौतुक करण्यामागचं आणखीन एक कारण म्हणजे एम I am ची स्पेस भरून काढणं. खरं तर मुस्लिम समाजासाठी त्यांच्या न्याय हक्कासाठी लढणारा आघाडीचा पक्ष म्हणून एम I am कडे पाहिलं जातं. आक्रमक भूमिका आणि मुस्लिमांच्या प्रश्नांवर आवाज उठवण्यात एम I am ला अगदी कमी काळातच मोठं यश आल्यानं अनेक मुस्लिम तरुण एम I am कडे आकर्षित झाले. मात्र मागच्या दोन ते तीन वर्षात एम I एमच्या राजकारणाला ब्रेक लागलाय. सध्याच्या राजकीय परिस्थितीत महाराष्ट्रात एम I एमचा एकही आमदार नाहीये, खासदार नाहीये. अपुरी संघटना, मर्यादित विधानसभा मतदारसंघ, धार्मिक कट्टरतावाद यामुळं एम I am पक्ष बराच डॅमेज झालाय. अशा वेळी एम I am कडे असलेला मुस्लिम मतदार आपल्याकडे वळवण्यासाठीच abu azmi यांनी औरंगजेबाचे गोडवे गायले असं देखील म्हणायला स्कोप उरतो. त्यात आता महापालिका निवडणूक तोंडावर आहेत. महाराष्ट्रातील मालेगाव, भिवंडी, इचलकरंजी, नांदेड, अमरावती, अकोला, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर या मुस्लिम बहुल ठिकाणी आपला पक्ष वाढवण्याची संधी abu azmi यांच्याकडे आहे. आधीच काँग्रेसने आपली फसवणूक केल्याची भावना मुस्लिम समाजात असल्यानं दिवसेंदिवस मुस्लिम मतदार हा काँग्रेसपासून दुरावत चाललाय. दुसरीकडे एम I am ची ताकदही कुठेतरी कमी झाल्याचं चित्र पाहायला मिळते. राज्यात मुस्लिम समाजाचा नेता म्हणून असा एकही ठोस नाव आपल्याला पाहायला मिळत नाहीये. हसन मुश्रीफ, अब्दुल सत्तार आणि नवाब मलिक हे सत्तेत असल्यानं त्यांना काही मर्यादा आहेत. दुसरीकडे हिंदुत्ववादी राजकारणानं गती पकडले, मुस्लिम समाजाला टार्गेट करण्याचा प्रयत्न होतोय अशी भावना समाजातील लोकांची झाली आहे. अशा वेळी मुस्लिम समाजाचा वाली म्हणून स्वतःला प्रोजेक्ट करण्याचा प्लॅन abu azmi यांचा असू शकतो. त्यामुळेच औरंगजेबाचा गुणगान गाऊन त्यांनी आपलं पहिलं पाऊल टाकलं असंच म्हणावं लागेल. बाकी तुम्हाला काय वाटतं? abu azmi यांनी आत्ताच्या राजकीय वातावरणात औरंगजेबाचं कौतुक करण्यामागं काय राजकारण दडलं असेल का? औरंगजेबाचं कौतुक abu azmi यांच्या राजकारणाला वर काढेल का त्यांना फटका बसेल? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.